नमस्कार. बच्चू कडूंचं वजन 2 किलोंनी घटलेलं आहे. शेतकरी कर्ज माफीसह दिव्यांगांना न्याय हक्क देण्यासाठी त्यांनी अन्नत्याग आंदोलन चालू केलेलं आहे. आजचा चौथा दिवस आहे. काल शरद पवार यांचा बच्चू कडूंना फोनसुद्धा आला होता आणि आज जरांगे पाटील हे देखील भेटीला येणार आहेत. कलेक्टरच्या आग्रहानुसार बीपीची गोळी घेतली असं बच्चू कडूंनी म्हटलेलं आहे. सविस्तर माहिती बघूया.
आता कलेक्टरने खूप आग्रह केला. मला बीपीची गोळी 5 वर्षापासून चालू आहे आणि ते मी घेणं बंद केली होती. कलेक्टरने आग्रह केला का ते बीपीची गोळी तरी तुम्ही घ्या. आता मी ते घेत आहो, 3 दिवसासाठी त्यांचं ऐकतोय, नंतर बंद करेल. आणि बावनकुळेंची पण त्यांनी बोलणं करून दिलं, पण बावनकुळेंची भाषा काही बरोबर वाटली नाही. ते म्हणत होते, तुम्ही आता कलेक्टर आले, उपोषण सोडून घ्या आणि आम्ही मिटिंग लावू. हे तानाशाहीची भाषा होती पालकमंत्र्याची. मला वाटत नव्हतं त्यांच्याकडून ह्या अपेक्षा नव्हत्या पालकमंत्र्याकडून तर ते या पद्धतीनं बोलणार. म्हणजे सत्तेतली मस्ती असली पाहिजे, पण ते अशा वेळीच दाखवली नाही पाहिजे, असं सहज कोणाला पण अभिप्रेत आहे.
आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे.
मी कार्यकर्त्यांना सांगितलं की 14पर्यंत आपण शांततेत आंदोलन करा, 14 नंतर आपण ठरवू कसं.
जरांगे पाटील येत आहे आज भेट घेण्यासाठी, कसं पाहता? जरांगे पाटील एक मोठा चेहरा आहेत, अनेक आंदोलन त्यांनी देखील केलेले आहेत, तुमच्या समर्थनार्थ ते आता येत आहे.
सगळ्यांचं स्वागतच करतोय. त्या ओबीसीचे पण असेल नेते किंवा जरांगे जरी साहेब जरी असेल, सगळ्यांनी येऊन शेतकऱ्यासाठी एकत्र यावं.